अरे बापरे, 12 वाजले, अर्चना कुठं गेली काय माहिती राव. हां बरं सांगून बी जात नाही कुठं जाती कुठं नाही, काय समजत नाही. फोन तरी करतो का ग? कुठं गेली आज सांगून तर जात जाय ना कमीत कमी. हां 12 वाजले, मला झोप लागून गेली. लवकर ये बरं, लवकर ये, काम आहे तुझ्याशी. ठीक आहे. आईचे चक्रम झाले आहे ना, लय जास्त शेपारल्यासारखी करू राहिली आता ही. बरं सांगून बी जात नाही ना, सांगून गेलं म्हणजे माणूस निवांत राहतं ना. हां मला तर वाटतंय ना आता 10वी पास झाली ती तर हे देऊन टाकावं तिच्या शाळेला, 2चे 4 करून द्यावा, मी बी निवांत. कारण सध्या आहे ना मस्त शिकूशी वाटत मुलींना हो, पण काय रोज एक किस्सा ऐकतो ना, याची पोरगी पळून गेली, त्याची पोरगीने जीव दिला, असंच ऐकायला भेटू राहिलं. काय करावं, येऊ दे तिला आहे ना, ह्या विषयावर तिला बोललं पाहिजे आता, काय तिचं मत आहे ते तरी जाणून घ्यावा.
यांना गरज पडली का मी पटकन जाते धावून. हां, आणि मला गरज पडली, मी माझं काय लेक्चर मिक्स झालं म्हणून मी तिला म्हणलं दे तुझी वही तर एवढी ना भाऊ खाती काय थांबते, तुला बी गरज पडेल ग माझी. मरू दे दादाले खावाले मावर, मी जायला नव्हता पाहिजे तिच्या.
आईला अजूनही नाही हे फिंदड.
काय हो,
काय हो म्हणजे काय, कुठे गेली होती?
काय झालं? अहो शिल्पा का गेले होते.
अरे येडपट सांगून जात जाय ना हो,
अहो दादा एवढे काय चिडा त्या मग?
एवढं काय चिडाते म्हणजे?
हा नाही तर
तुला माहिती आहे का मला सिन्नरला जायचं होतं.
शनिवारच्या दिवशी कॉलेजला जाऊन देते नाही काय नाही तर मग अभ्यास बुडतो.
हा का? तुला आहे ना एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, त्याच्यासाठी मी फोन केला होता.
काय?
तुझी 10वी झाली ना आता?
चांगलं माहिती 10वी होऊन आता 2 महिने झाले.
पण आता तू काही कॉलेजला जाऊ नको, बस झाली.
म्हणजे काय बात झाली?
अगं 10वी झाली ना, भरपूर झाली बस.
असं काय कराल तुम्ही?
अगं 10वीला फार महत्त्व आहे ना.
मग 10वीला मग तुम्ही त्याच्या पुढे शिकायचं नाही का?
बस झालं आता.
म्हणजे
10वीच्या बेसवर तुला कुठं बी सर्व्हिस लागल.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय? मोकळं मोकळं बोला.
खरं सांगू का, तुला पिवळं करायची इच्छा आहे माझीवाली.
पिवळं?
हा.
कशाने?
अगं येडपट, आता तू 10वी पास झाली आणि तुला पिवळं समजत नाही का?
आपण पिवळं कशाला करायचंय?
तुझं लग्न करून तुला वाटे लावून द्यायचंय, म्हणजे मी निवांत होईल.
लग्न?
हा हा.
दादा तुम्ही रात्री गोळ्या घेतल्या का ना?
म्हणजे काय?
बीपीच्या गोळ्या घेतल्या का ना?
रोज घेतो ना मी.
हा मग तेच तर.
माझी बीपी आहे ना कंट्रोलमध्ये आहे.
पिवळं करायचं म्हणे.
काही आडवं तिडवं बोलू नको.
मी काय लग्न नाही करणार.
म्हणजे गोळ्या घेतल्या होत्या का?
हा अजून माझी शाळा चालू आहे, मला शिकायचंय. इथून इथून इकून तिकून मी कॅम्प्युटरचा क्लास केला, त्याच्यात तुम्ही अशा बोलायला लागले.
अगं मग तो कोर्स बी होईल ना तुझावाला.
अजिबात जमणार नाही मला, मी नाही करणार.
म्हणजे काय?
मला इंजिनियर व्हायचंय.
ए बापाची इच्छा महत्वाची राहती.
माझी इच्छा महत्वाची नाही का? मग आयुष्य मला काढायचंय त्याच्यासोबत, तुम्ही नाही ना तिथं आयुष्य काढायला.
तुझी इच्छा आहे ना काही उपयोगाची नाही.
हे बघा दादा, तुम्ही जबरदस्ती लग्नाला लावू शकत माझंवालं,
तुला जर पहिलीमध्ये शाळेत जर नसतं घातलं असतं काय केलं असतं का तो?
तरी मी गेले असते, मला समजायला लागलं.
तुझ्या बरोबरच्या पोरी पाय कांदे लावायला जात्या ना, बापाला 500 रुपये रोज कमवून आणून देतात.
हा मग थोडे दिवस थांबा, मी बी जॉबला लागेल चांगले, मी तुम्हाला 1000 रुपये रोज आणून देत जाईन.
नाही नाही नाही, तो हजार काय उपयोगाचा नाही.
हा अजिबात जमणार नाही, मला लग्न नाही करायचं.
ए मी ठरवलं आता आणि नवरदेव पण पाहिलेला आहे.
बापरे, म्हणजे मला ना सांगता.
हा बापरे करती. अरे काय बात करती अर्चना तू.
हे बघा दादा, तुम्ही जबरदस्ती लग्न लावायचं माझं.
अगं जबरदस्ती नाही ना.
मग तुम्हाला कोण सांगितलं रिकामी उद्योग करायला?
कमाल झाली राव तू, जास्त आगाव सारखी बात नको करू. रिकामी उद्योग आहे की.
तुम्ही जर माझं लग्न लावून दिलं ना, मी या घरामध्ये फाशी घेऊन टाकेन.
हा अय अय थोड नाही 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 आता आता तुला गोळ्या चालू करावं लागेल.
हा नाही तर काय, मी काय कोणासोबत काय माझं काय अफेअर चालू आहे का? नाही ना,
मला वाटतंय ना तुझा भेजा आहे, तुझा भेजा आहे ना तपासून आणावं लागेल.
मला नाही गरज, मला नाही काय त्या गोळ्यांची काही गरज नाही. माझ्या भेजायला काही नाही झालं, उलट मला शिकायचं चांगलं म्हणून राहिले.
हा अरे
कुठे लग्न माझ्या गळ्यात मारी त्या शिक्षण महत्वाचं आहे मला. का माझ्यासोबत माझं बाहेर कुठं चालू आहे का? नाही ना,
काय शिकून झक मारायची.
जा तिकडं.
ए टाईट बात नको करू हा.
तुम्ही जर लग्नाचा विषय जर घेतला ना पाम, हा अजिबात जमणार नाही मला.
इकडे खाली बैस, खाली बैस.
वा
काय जमणार नाही.
काही संबंधच नाही ना लग्न लावायचा, काय संबंध आहे सांगा बरं? हा
अरे काय सांगावं आई बाप तू जावा आता, तू आई वशी मग तुला समजेल आई बाप काय कुशलमध्ये संबंध नाही.
हे बघा, मला मला बाकीचं
अगं आई बापाचं कर्तव्य राहतं, आपल्या मुलीचं कन्यादान त्यांच्या हातून घडलं ना तर त्या जन्माला अर्थ राहतो काहीतरी.
हे बघा, मी काही लग्न करायला नाही म्हणत नाही, पण मला अजून टाइम आहे, मला 5 वर्ष लग्न नाही करायचं.
हां हा का?
हा
हे चुकीचा निर्णय तो आला. शेवटी आई वडिलांची इच्छा महत्वाची राहती.
माझी पण इच्छा महत्वाची दादा, मला शिकायचंय पुढे, तुम्हाला कळत कसं नाही?
अगं शिकली ना मग भले लग्न झाल्यावर शिक वाटलंस तू पण हा अगं लग्न झाले सुद्धा शिकता येत नाही.
काय गरज नाही, अजिबात नाही, नाही काही गरज नाही, काही गरज नाही मला, त्याच्यावर भरोसा नसला.
असेल तुझी नवऱ्याची इच्छा आहे ना तो शिकवेल बिचारा. ए गरज नाही गरज नाही असं म्हणणं सोबत नाही बरं का तुला.
जा तिकडं वा, मी लग्नच करणार नाही, मी मोडून टाकीन.
काय जा तिकडं. नाही मग नाही मग आता आहे ना मी बाय मग तू आता तांगड्या तुडीला मला जर राग जर आला ना,
मग जर तुम्ही लय जबरदस्त करायला लागले ना, मी खरं सांगते, मी विष पिऊन घेईन, नाही तर मग पंख्याला लटकून घेईन.
बस बस बस. हे शिक्षणाचे फळ आहे का? हेच शिकवलं का तुला?
जा मग, तुम्ही जर जबरदस्ती करत असाल तर
हा हा हे शिकवलं तुला शाळेमध्ये?
तुम्ही जे बी पोरगा पाहिला ना त्यांना नाही म्हणून द्या मग.
अगं तू पाय पसंत कर मग कर ना.
मला पाहायचं बी नाही तर तुम्हाला मला मला सांगा, तुम्हाला मी महत्वाची आहे का ते लग्न महत्वाचं आहे?
फक्त तू नाही नाही तू लग्नाला तयार होय. लग्न महत्वाचं आहे आणि तू पण महत्वाचं आहे. ऐक थोडीशी.
मीच नाही राहत लग्न कोणीच लावून द्याशाल?
अरे असं म्हणू नको ना, असं म्हणू नको ना तू.
मग तुम्हाला काय वाटत?
हे बघ अर्चना, तुला एवढं समजून सांगणारा जगामध्ये कोणीच नाही. बापाशिवाय आई आणि बाप हे दोन नाते असे असतात ना का ते पार जीवाचा तिळपापड होतो त्यांचावाला.
मग राहू द्या, पाहिलं तुमच्यासारखा दादा नको आता मला.
अरे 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 ए काय बात करू राहिली तू, देणं आहे का?
असं असं ना तर तुम्ही माझं लग्न मी ध्यानावरचे तुमचीच पोर आहे ना मी.
महत्वाचं ऐक थोडंसं की बाय मुलगा इतका सुंदर आहे, हँडसम आहे आणि नोकरीला आहे, शिवाय
काय गरज नाही, अशा नोकरीवाले लय पडेल.
लय पडेल आहे.
हा
कोणत्या धुंदीत बोलू राहिली का काय ग तू?
मग मला शिकायचंय ना, शिकू द्या. शिकले तर मी तुमची प्रगती करीन.
अगं तू मुलगा तर पाय, मुलगा इतका देख.
मला नाही पाहायचा,
हा तू येणे नकारार्थी भूमिका डोक्यातून काढून टाक ग एकदा.
मला नाही करायचं लग्न,
पॉझिटिव्ह ये, थोडीशी पॉझिटिव्ह बोल.
अजिबात नाही बोलणार.
हा शिकून काय दिवे लावणार आहे का हो तू?
अहो दिवेच लावणार आहे मी, इंजिनियर व्हायचंय मला, कळत कसं नाही तुम्हाला?
हा तू का होशील नाही इंजिनियर?
अहो एवढ्या शाळेमध्ये डोकं चालत आहे माझं, तुम्हाला कळत कसं नाही हो?
अरे किरकोळ गोष्टीसाठी तू कुशल म्हणते मी आत्महत्या करील.
हा मग तुम्ही जर लग्न लावून देत असाल ना तर खरंच मी माझं जीवन संपवून टाकेन.
हा आज इंजिनियर माणूस झाल्यावर, कलेक्टर झाल्यावर त्याच्या डोक्याला किती ताण राहतो आणि तो असा विचारधाराचा माणूस राहतो का? तू खोपडी आहे ना फिरली.
तुम्ही जर मग माझं लग्न लावून देत असाल ना मी काय करणार आहे?
हा हा का? आणि जीवनातील अतिशय महत्वाचा भाग आहे तो मी तुला सांगू राहिलो आणि तू म्हणते कुशल मी आज.
जीवनाचा अतिशय भाग म्हणजे काय लग्नच नसतं दादा, स्वतःच्या पायावर उभं राहणं बी काहीतरी गरजेचं आहे.
अगं लग्न सुद्धा हे जीवनाचा खूप महत्वाचा भाग आहे जीवनामध्ये. हा
अहो लग्न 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 करून काय होणार आहे? नवरीच्या घरी पाठवून देणार आहे, त्याच्यावर सगळं मांग सगळं जबाबदार पडणार आहे. काय होईल लय लय एखाद दोन पोरग होईल, बसले का मी त्यांचंच करीत. मला नाही करायचं लग्न,
अगं हळूहळू जबाबदारी सगळी घ्यावा लागती.
मला नाही घ्यायची, मी अजून लय लहान आहे, मला नाही घ्यायची त्या जबाबदाऱ्या.
ठीक आहे ना, तू तशी नाही ऐकायची. आता मी काहीतरी निराळा मार्ग करतो, समजेल तुला मग.
नाही तर काय म्हणजे? हे बघा दादा, तुम्ही जर जर असं काय जर करत असाल ना तर मी स्वतः माझ्या जीवन संपवून टाकेन.
हा हा ते ते आलं लक्षात.
बसा लग्न.
हो, धमक्या कोणाला देती? बापाला? अरे माझे फुकट ढवळे झाले का? या अशा धमक्याला जर घाबरलो असतो तर तुला इथपर्यंत शिकवलं पण नसतं. हा बरं तू कशी लग्नाला तयार होत नाही ना तेच पाहतो. तुला कोणासंग लावायचंय? बहिणीच्या पोरासंग, म्हणजे माझ्या भाच्या संग. हा तुला कोणत्याही परिस्थितीत लग्न करावं लागल आणि माझ्या भाच्या संगच करावं लागल. काय बापाला धमकी देती, कमी जीव देऊन टाकील आणि मला शिकायचं, मला कलेक्टर व्हायचं आणि मला बॅलिस्टर व्हायचं. अगं व्हय ना, कोणता बाप असा आहे का त्याला आपली मुलगी कलेक्टर झालेली, बॅलिस्टर झालेली आवडत नाही? हां पण आईबापाची काय तळमळ राहते, आईबापाची काय इच्छा राहते, हे बी सध्याच्या मुलींनी समजून घेतलं पाहिजे ना. आणि तू खुशाल म्हणती का नाही नाही लग्नच करायचं नाही? बरं एक नाही 5 वर्ष करायचं नाही म्हणती. मी जातो बहिणीकडे आता आणि कशी लग्नाला तयार होत नाही पाहतोच.
आता गावची जत्रा आहे, जाऊ दे आता, निघाले आता.
कर बाई.
तू कस काय आला?
हो आलो तुझ्याकच.
मी कुलूप लावून निघाले, गावची जत्रा आहे त्याच्यामुळं आता पण.
हा का?
हा, काय काम होतं?
ती जत्रा जाऊ दे, एक महत्वाच्या विषयावर बोलायचं होतं.
काय आणलं तर?
मग आता तू तर कुलूप लावून निघली म्हणते मग.
मग या इकडं बसू ये.
बस लिंबाखाली बस.
इकून ये. फोन करायचा मला.
अहो फोनच करणार होतो, पण म्हटलं आता फोन करण्यापेक्षा जायचंच आहे ना.
मग मला. हा.
तर मी काय म्हणतो, आपलं मागच्या हप्त्यामध्ये जवळजवळ फिक्स झालं ना, अर्चना द्यायची तुला.
हा. हा.
हा.
आता तू नाही मानला मग मी बसले बाबा गप.
नाही नाही नाही, नंतर आम्ही पुन्हा तिघांनी बी विचार केला आणि विशेष म्हणजे अर्चना सुद्धा आहे ना हा म्हटली होती मागच्या हप्त्यामध्ये.
म्हणली पण मग आता मा भाऊ जाईना जर एवढं हे करायला लागली मग म्हणले जाऊ दे, यांच्यावर काय पाऊस पडलाय तरी कुठं भेटन आपल्याला.
हां हां हां. नाही नाही नाही, तो भावजाईचा बी माझा बी सगळा पक्का विचार झाला म्हणूनच तुला शब्द दिला ना. सहज अर्चनाला विषय काढला, अर तिथं नको नको म्हणत सुटली.
काय
नाही लग्नच करायचं नाही म्हणती.
मग आता असं तोंडावर पाडलं भाऊ बांधायमध्ये कसं वाटत आहे? इतक्या दिवस भावाची पोर करायची, भावाची पोर करायची ना, आई तेळ भावानी गच्चू दिला. भाऊ मी कशी गाय केली का तो तिकडं नोकरीला लागलाय आणि मग आता त्याच्या भाकरीची गैरसोय होती, मला तिकडे गेल्यावर ते पाणी मानवत नाही.
बरोबर. हा ना. हा मग आहे काय नाही तर.
काय मग घ्याय काय चावलं तड तड. मग त्याच्याकरता म्हणले घ्या उरकून त्याची त्याची म्हणते ना, त्याच्या संग दिलं लोडणं काढून, म्हणजे आपल्या डोक्याला ताण नाही राहायचा.
हा हा हा.
हा
मग तोच विचार केला ना आम्ही नवरा बायकोनी.
हा.
पण आता या फिंदरीला काय करावं मला काय समजा ना, म्हणून मी तुझ्याकडे आलोय.
मग आता मी काय बोलणार आहे तुमच्या पुरीमध्ये?
हा
तुमच्या पुरीत मी काय बोलणार आहे?
काय करू बाई, तिथं नाही म्हणती 5 वर्षे हो.
ती 5 वर्ष नाही म्हणती, तुला मी आधीच सांगितलंय. उद्या आहे ना तो बळजबरीनं केलं आणि तिनं हळद नाही उतरून दिली तर ती म्हणली मला जायचंच नाही.
हा. बरं ते काय बोलली सांगू का?
हा.
तुम्ही जर माझं लग्न लावलं ना बळजबरी तर मी आत्महत्या करील.
ती जर अशी म्हणत असेल ना भाऊ तर उद्या आहे ना मला गाळात गुतायला लावू नको.
हम्म. हम्म.
उद्या झालं काही कमी जास्ती तर उद्या लोकही मला म्हणत तीन नाव ठेवतीन, म्हणशील नाही म्हणत होतीन तो काला केली, तुझ्या पोराला काय भेटत नव्हत्या का? आणि त्या पोराला या गोष्टी माहिती नाही.
हा ना, लय घोरात टाकलं बा, आता काय करावा. एक काम कर बाई, मा भाच्याला आहे ना पोराला काय बोलू नको तू,
नाही नाही, त्याला बोललेच नाही मी.
बोलूच नको.
आमचं कसं आहे मायल्या कायचं इडं बोललं ना इडंच इसरून जातोय आम्ही, परत विषय काढते नाही.
हां
कारण कसं आहे आम्हाला ज्या दिवशी गहू त्या दिवशी पोळ्या करतोय आम्ही.
बरोबर बरोबर.
आम्ही असं गावाला गरजांना नाही करते. माझं
भानगड काय होईल, त्याच्या बी मनामध्ये असं येईल कसं आपल्याला लग्नाला इच्छा नाही यायची वाली म्हणून. असं जर त्याच्या मनात आलं ना ते आयुष्यभर त्याला ते रुतल.
हा. आणि मग
तर तू काय त्याला असं बोलू नको. काय करायचं आहे ना ते आपण दोघं बहीण भावंड, तुही भावजाई आणि आरची,
ते झालं तो म्हणणं खरं, पण तू आज जर बळजबरीनं जर उभं करशील आणि तिनं जर उद्या काय म्हणता काय केलं,
हां. नाही मग आता तू वडील आहे माझ्यापेक्षा, मला सांग ना मी करू काय?
पण मग आता तुझी पोर आहे ती, तुला चपन म्हणून मला चपन का?
पण मला माझी पोर आहे ना, माझी पोर मला तुझ्या हवाली करायची म्हणजे.
अरे बाबा मलाही वाटत आहे खाईन ना तर घरचीच खाईन, लोकाचेला खाऊ घालायचं.
हा. कशी बोलली बरं?
आता मला काय लेक बाळ नाही आहे, सून आहे तिचं कार आहे तिची, एवढं धन लोकायला द्यायचं तर तिची मजा होईन.
हा. हा.
नको येरेच आपण लोकाची पाहायला घरची असून, पण ती पोर जर अशी जर म्हणायला लागली बाबा.
एक काम करते का बाई, तू तिच्या डोक्यामध्ये जे काही घुसलेलं आहे ना ते काढीत का बाजूला?
काय आणि ती आता एवढंच बोलून नाही राहिली मग अशी चांगलं चांगलं बोलू नाही राहिली आता.
हा का?
मला पाहिलं का लगेच तिरपी होऊन जाते. आपण म्हणलं का अर्चना अगं इकडे ये, आपण जेवण करू, आपण हे करू, आपल्याला इकडं जायचं आहे तिकडं जायचं, मला नाही जायचं म्हणते मी, चल तिकडं.
हा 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 हा. अरे बापरे, मग तिनं ठरवलंच काय नु गाड्या असंच करायचं.
मग आता तिच्या आईचं आतून काय असन तर मला काय सांगता येईल. शेवटी तू माझा आहे, पण भाऊजाई माझी नाही भाऊ, किती गोड बोलली तर बोलती तू तोंडावं, पण शेवटी आपलं दोघायचं रक्त एक आहे, म्हणून ती पारक्याचंच रक्त आहे ना.
हा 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 हा. ते बरोबर आहे हो.
मग ती तोंडावर मग आता तू उद्या भांडण तांडण घालशील घरामध्ये म्हणून ती हाच म्हणन, पण तिच्या पोटात काय ते तुला माहिती नाही, मलाही माहिती नाही.
नाही माझं टाळकं सरकलं नाही, मी त्या आर्चीला बोलतो तांगड्याच तोडून टाकील म्हणलो.
मग आता ना तू पक्का विचार कर बाबा. तू आज जरी आलाय ना, या बाई मागावची जत्रा आहे आता, ते चाललंय मंदिरातलं, ते आवरायचं सगळं, 4 दिवसावर जत्रा आली,
हा हा हा. मग एवढी जत्रा होऊन देते का?
एवढी जत्रा वाहून दे, तिला गोडी गुलाबी मध्ये सांग, नीट नेटका तिच्यावाला विचार घे.
हां. नाही घेतला चांगली आमची खडाजंगी झाली पार.
हा तरी पण
आता तिनं मला पोकळ धमकी दिली, मी तर तिला म्हटलो या पोकळ धमकीला मी नाही घाबरत म्हटलो.
जरी नाही घाबरत तरी अजूनही पक्का पाया करतो तर मागाळ्यात घाल बाबा, नाही तर मी 2 पाऊल लांबच बरी.
हा का?
या बाय आपलं दोघांच्या आयुष्याचं नातं तुटन तुला सांग.
नाही बरोबर आहे ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे.
तू मला तुटशील, मी तुला तुटशील. या बाय आपण दोघंच आहे, आपल्याला काय दुसरी बहीण नाही का भाऊ नाही, आपण दोघंच आहे.
हा हा हा.
त्याच्याकरता नी पक्का विचार घे
वाटतं एवढी जत्रा होऊ दे, पुन्हा आपण ह्या विषयावर बोलू मग.
आणि तू शाळा तिची बंद करून टाक.
हा केली ना बंद ती. नाही नाही जातेच म्हणते मी, मला 5 वर्ष शिकायचंय.
5 वर्ष शिकून काय करायचं म्हणा तुला?
तिला बोललो मी.
मिलिटरी मॅन व्हायचंय काय म्हणा तुला?
हा तिला म्हणलो अगं लग्न करणं हे गरजेचं आहे म्हटलो.
आणि तुला लईच म्हणा अपेक्षा असन शिकायची तर मी शिकवायला पण तयार आहे.
हा बोललो तिला मी, सगळं बोललो.
का का मला पण अपेक्षा आहे, आपल्याला जरी कारभार नाही आहे ना, पण या बाय ती जरी लागली ना मी हे मजूर लावून करून घेईन.
तिला म्हणलं तुझ्या नवऱ्याची इच्छा असेल ना तर तो बी शिकवील म्हटलं शाळा, पण तू लग्नाला तर तयार होय.
हा
नाही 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 करी सुटली नसती आणि गेली निघून मग रागा रागा घरात जाते आणि जीवच देते म्हणे.
कुठं गेली मग?
म्हणलो तू पोकळ धमक्या नको देऊ, मी जातो म्हणलो बाईकडं.
नको बाबा मग.
बरं मी काय म्हणतो मग ही यात्रा होऊ दे,
यात्रा होऊ दे या बाय.
परवा यात्रा आहे ना.
हा
8 तारखेला आहे वाटतं.
8 तारखेला आहे.
हां हां,
8 तारखेला ये तवर मला काही सवड नाही या अंग त्या अंगा हलायला.
ठीक आहे ठीक आहे.
आणि ते पोराला बी ना ते आता सारखे वारखे पोरं सोरं येते जाते.
यात्रेला पण येईल ना तो महाबाचा? मग काय करतो, यात्रेला तो येईल, हिला बी घेऊन येतो यात्रेला.
हा येईन ना. नाही नाही, तो आता येऊन जाऊन करतोय. कसं करतोय आता तो कायमचंच मंदिराचं करतोय.
हां, अच्छा,
हा त्याच्यामुळे एकाएकी त्याला काही बाजूला वता येत नाही. आता हे घेणं देणं पोरायला वरागणं गोळा करायच्या काय करायचं चालले त्या काय ते भोंगे ते जोडायचं हे.
चांगली गोष्ट आहे ना. गाड्या बिड्या रंगावल्या वाटतं.
हा, गाड्या रंगावल्या आता त्या लयच हे झाल्या होत्या ना, मग त्या रंगवून घेतल्या आता.
नाही, चांगली गोष्ट आहे.
तर तू पाय तो वाल तसा तूही जत्राला ये आणि ते पुरीला आण आणि तिला घेऊन ये.
हां, येईल ना, मी तर बोललो मगाशीच.
या बाई आता 12 महिन्याची जत्रा आहे, निमता कारणानं माणूस येतंय.
हां
उद्या ती बी परत म्हणशीन बाई आत्याच्या गावची जत्रा कुठं बोलावलं मला.
हां, नाही नाही.
हा तिला पाहू दे करू दे. आता तशी मस्त राहील आहे माझ्याजवळ ती, पण तिला एकाएकीच काय झालंय.
हां हां, नाही नाही, काहीतरी ते डोक्यामध्ये गरकाच आहे, तो गरका काढून टाकू आपण.
हा म्हणून करताना तू पाहून घे चांगलं. बरं आलाय ना चला आपण आता देवाच्या पाया पड, तू जाय घरी आणि मी बी जाते मग तिकडं.
हां हां, चालेल, चल चल चल, गाडीवर जाऊ आपल्या, जाऊ पटकन मग हळूच.
मुंग्या निघाल्या इडलय बाई, तेल मुंग्या त्या चावत.
हम्म, हम्म, हम्म.